बिल्डिंग आहे, याच्यात आपण महानगरपालिकेकडनं सोळा लाख रुपये वार्षिक किरायाने ही जागा घेतली आहे आणि या जागेवर ही सात मजली बिल्डिंग होणार आहे. हे सगळं ट्रस्टमध्ये आहे. पत्रकार बंधूंनी आता माझ्या नावावर टाकून द्याल, असा मालक हा ॲग्रोव्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट आहे. याच्या आतमध्ये आपण गेल्यावर इकडे बाजूला उजव्या हाताला पार्किंग आहे, हा एंट्रन्स आहे आणि याचं काम सुरू झालेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरने मला असं वचन दिलं आहे की सत्तावीस मेच्या पूर्वी ही पूर्ण बिल्डिंग बांधून मी सगळं काम पूर्ण करेन. फार सुंदर बिल्डिंग आहे. खाली आपल्या याच्यामध्ये ऑर्गॅनिक फ्रूट व्हेजिटेबलचं मार्केट आहे मोठं, जिथे शेतकरी डायरेक्ट आपला माल आणतील, पॅक करून आणि ते विकू शकतील. हे समोर हे सगळे दुकान आहेत ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक फ्रूट, व्हेजिटेबल्स, धान्य सगळं मिळेल. याच्यामध्ये वरती तीन हॉल आहेत मोठे मोठे आणि याच्यामध्ये आपण क्रीडा महोत्सव समिती, नंतर लक्ष्मणराव मानकर ट्रस्ट, सांस्कृतिक महोत्सव समिती आणि आपले ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांच्या जागा दिलेल्या आहेत. इथे मोठा चारशे कॅपॅसिटीचे हॉल आहे. आपण याच्यामध्ये सगळ्या संस्था एकत्र केल्या, त्यांनी याच्यात कॉन्ट्रीब्यूट केला आहे आणि त्यामुळे इथे संगीत, नृत्य, नाटक हे सगळ्या गोष्टीपासून तर ॲग्रिकल्चरच्या लॅबॉरेटरीजपासून तर चारशे लोकांचं आपण प्रशिक्षण व्यवस्था आहे. आणि इथे या बिल्डिंगच्या जागेमध्ये चारशे कॅपॅसिटीचं ओपन एअर थिएटर आहे.
रघुजी मेरी
त्या थिएटरमध्ये आपण सांस्कृतिक किंवा अन्य आपल्या मीटिंग वगैरे कार्यक्रम करू शकतो.
नाही
या सगळ्याच्या मागे ही कोपऱ्यात उजव्या हाताला ही ॲग्रोव्हिजनची बिल्डिंग आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
आपण इथे पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट धनवटेंकडे विकत घेतला आणि त्याच्यावर सात मजली बिल्डिंग बांधतोय.
थोडंसं टिल डाऊन करतो.
त्याच्यामध्ये आपल्याला कापूसपासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या जमीन, पाणी परीक्षण लॅबॉरेटरी आहेत. ऑर्गॅनिकबद्दल सा हे बसले आहेत आपले डॉक्टर सार्वे गारवे गारवे त्यांची बुटीबोरीत मोठी हे आहे, त्यांनी त्यांच्याबरोबर जॉईन करून आपण हे काम करणार आहे. वरती सोलर लावलेलं आहे सगळं आणि अतिशय चांगल्या प्रकारची उत्तम आर्किटेक्टने डिझाईन केलेलं असा हा आपला रेडिसनच्या एक्झॅक्टली बाजूला प्राईम जागेवर होईल. या आपल्या बिल्डिंगमध्ये आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांकरता राहायची व्यवस्थाही आहे. दोन गेस्ट हाऊस पण आहेत, एक रेस्टॉरंट पण याच्यावर आपण ठेवणार आहोत. आणि येणाऱ्या आपल्या कामाकरता होईल, बाकी त्यातून काही इन्कम मिळून त्याचा खर्च निघाला निघाला पाहिजे म्हणून.
हे काम कसं करायचं येईल माहितीच नाही.
हे पार्किंग आहे, याच्यावर गाड्यांचं टोटल साडेचारशे ते साडेपाचशे गाड्यांचं पार्किंग आपण आतमध्ये करू शकतो. त्यामुळे आपल्या कुठल्याही गाड्या रस्त्यावर राहणार नाही. फुल्ली एअर कंडिशन बिल्डिंग आहे. हे वरती रूफटॉप जे आहे त्याच्यावर आपण एक फूड मॉल डिझाईन केला आहे की ज्याच्यामुळे आपल्या विजेचं बिल, पाण्याचं बिल, थोडासा टॅक्स वगैरे याच्यातनं निघेल. ही ॲग्रोव्हिजनची बिल्डिंग आहे समोर जी आहे ती. ही आपण ॲग्रोव्हिजनने पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट हा धनवटेजींकडनं विकत घेतला आणि तिथे बांधलेली आहे. याचंही काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. अगदी वर्धा रोडवर मोक्याच्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट आहे आणि शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या सगळ्या गोष्टी, माती परीक्षण, पाणी परीक्षण, ऑर्गॅनिक या सगळ्या बाबतीतली व्यवस्था. हे ओपन एअर थिएटर पण आहे गोलवालं, तिथे आपण ओपन त्याला बसू शकतो. तिथे आपले जाहीर कार्यक्रम होऊ शकतात, शेतकऱ्यांचे होऊ शकतात, सांस्कृतिक होऊ शकतात, संगीत, नृत्य, नाटक. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज एवढे सगळेजण उपस्थित आहे, रवीजींनी.